लक्षदीप हे उजळले घरी दार.
सर्व नागरिकांना दीपावली आणि पाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक कैलासवासी सौ Kesharbai Tanpure Multistate Cooperative Credit Society Limited, Rahuri. ठिकाण मल्हारवाडी रोड, राहुरी, शून्य चोवीस सव्वीस तेवीस एकोणसाठ नव्याण्णव. शाखा सोनई, राहता आणि शनी चौक, राहुरी. संस्थापक कैलासवासी सोमनाथ उर्फ कैलासदादा तनपुरे. शुभेच्छुक सागर सोमनाथ तनपुरे, माजी नगरसेवक, अध्यक्ष केशर उद्योग समूह आणि कैलासवासी सौ केशरबाई तनपुरे नागरी सहकारी पतसंस्था, राहुरी. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी एकोणावीस तेरा. मल्टीस्टेटमधील उपलब्ध सुविधा: शेहेचाळीस दिवसांच्या ठेवीवर सहा टक्के व्याजदर, एक्क्याण्णव दिवसांच्या ठेवीवर सात टक्के व्याजदर, एकशे एक्क्याऐंशी दिवसांच्या ठेवीवर आठ टक्के व्याजदर आणि तीनशे पासष्ट दिवसांच्या ठेवीवर दहा टक्के व्याजदर, तेरा महिने ठेवीवर अकरा टक्के व्याजदर. त्याचबरोबर डी डी सुविधा, R T G S, N E F T, cheque, तात्काळ सोने तारण. त्याचबरोबर दिव्यांग, विधवा, ज्येष्ठ नागरिक आणि सैन्य दलात असणाऱ्यांसाठी अर्धा टक्के जास्त व्याजदर. शंभर कोटी ठेवींकडे वाटचाल. सोने तारणवर जास्तीत जास्त रक्कम देणारी संस्था. पंच्याऐंशी कोटींच्या ठेवी, एकावन्न कोटी साठ लाख रुपयांचं कर्ज, भाग भांडवल तेरा कोटी आणि गुंतवणूक तेवीस कोटी. गोल्ड लोन बारा टक्के, बहात्तर हजार रुपये तोळा. मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन बँकिंग सुविधा, महावितरण वीज बिल भरणा केंद्र, लॉकर सुविधा, तात्काळ सोने तारण कर्ज, एटीएम सुविधा उपलब्ध. सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत तत्पर सेवा. आता लवकरच शंभर कोटी ठेवींकडे वाटचाल.
दिवाळी आली दिवाळी.